हाय गाईस, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे गावी. खरं तर आज आम्ही खास शिमग्यासाठी चाललो आहे. शिमगा म्हणजे तुम्हाला माहिती असेल, कोकणी माणसांचा खूप मोठा सण असतो. म्हणजे सगळ्यांच्याच कोकणी माणसाच्या घरी देव घरी भेटायला येतो, म्हणजे घरी त्याच्या देव येतो. तर खास त्यासाठी चाललो आहे आम्ही. तर तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन की होळीचा सण म्हणजे कसा साजरा केला जातो आणि आपल्या घरी देव येणार आहे त्याची पण व्हिडिओ दाखवेल. आणि तर आज आम्ही इथे बघा आमची गाडी आहे, तर आज आम्ही गाडीने चाललो आहे. अरे बघा सगळी पॅकिंग चालू आहे गाडीची. हे बघा इथे, हे बघा इथे आत्या आहे, इथे काका पण आहेत, इथे आधीताई आले, शुभम पण आहे बघा.
मला नाही येते.
हाय.
इथे पप्पा पॅकिंग करतात, इथे भाऊजी पण आहेत बघा. फ्लॅश लाईट दाखवतात. आणि बघा इथे पॅकिंग चालू आहे.
एकावरती लोड नाही येणार ना?
नाही ना, दोन्ही साईडला.
हे का आजी पण आले आम्हाला सोडायला आता.
कुठं घेते मला? सावकाश.
आणि हे बघा आता सगळे निघाले.
सकाळी येते त्या गाडीत जागा नाही.
हे बघा, आजी टाटा करायला उभी आहे इथे.
हा, त्या भावाच्या गाडीत येते, मग त्याची गाडी येईल सकाळी.
सकाळी येणार.
सकाळी येणार. इथं माणूस.
शुभम भाऊजी
चला.
चल शुभम.
हा चला, घरी आलो तो. आणि आता आम्ही चाललोय होळीसाठी. तर आपल्या भावकीमध्ये होळी लागते. पहिला तर मी तुम्हाला सांगतो, हा बंधू आहे पारस, माझा भाऊ आहे.
नमस्कार.
तर आता आम्ही चाललोय होळीसाठी खाली. तर तुम्हाला दाखवतो होळी आमच्या चोंड्यामध्ये लागते आमच्या भावकीची. तर ती होळी दाखवतो मी तुम्हाला. आणि बघा आता इकडे आमच्या जात आहेत ते बघा. जयेश पण आहे बघा. हे बघा हे देव आहे, बघा हे देव आहे, त्याची पूजा केली आहे.
हे आमच्या गावचे सरपंच होते आणि तुम्हाला यांच्याबद्दल मी सांगेलच नंतरला.
नियोजन सध्या करून चालू आहे.
बाकी ओळख करून देतो मी तुम्हाला. हा माझा भाऊ आहे जयेश. मगाशी तर मी तुम्हाला बंधूची ओळख करून दिली आहे. आता हा जयेश आहे, म्हणजे माझ्या मोठ्या भावासारखा आहे.
ते पाषाणाचा फोटो ते पण सांगितलं, इथलं जे गुराढोरांचं रक्षण करणारा असा तो देव, त्याला म्हणून चकदेव बोलतात.